नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयाचं अभ्यासक्रमाविषयी आपण जाणून घेणार आहोत. कंप्लीट दहा युनिट आहे आपल्याला पेपर टू history मध्ये. आणि मित्रांनो, आपल्याला इतिहास या विषयाचा अभ्यास कसं करायचा आहे जेणेकरून येणारी जी परीक्षा आहे ती आपण योग्यरित्या टार्गेट करू शकतो, याविषयी आपण डिटेलमध्ये आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन म्हणजेच M H set examination दोन पेपर असतात. एक पेपर वन असतो, हा कंपल्सरी आहे, जनरल पेपर असतो. यामध्ये देखील आपल्याला दहा युनिट्स अभ्यासक्रमामध्ये आहे. पेपर वन प्रमाणे पेपर टू हा पूर्णतः सब्जेक्टिव्ह आपल्याला दिसून येतं. यामध्ये बघा शंभर प्रश्न आपल्याला दिलेले असतात आणि दोनशे गुणांसाठी हा पर्टिक्युलर पेपर टू चा पेपर असतो. आणि स्पेसिफिकली आज आपण इतिहास या विषयाविषयी डिस्कशन करणार आहोत की इतिहास या विषयातून अभ्यास करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी कशा प्रकारे अभ्यास करायला हवं. आता बघा, टोटल दहा युनिट आहे अभ्यासक्रमामध्ये, टोटल दहा युनिट आपल्याला दिसून येतं. यापैकी तीन या एन्शियंटवर आधारित आहे, प्राचीन इतिहासावर आधारित आहे. आणि दोन हजार पंचवीसचा प्रश्नपत्र जर आपण बघितलेला असेल तर नक्कीच दरवर्षी कुठल्या तरी एक मेजर पॉइंटवर फोकस केलेला आपल्याला दिसून येतं. पंचवीसमध्ये पर्सनॅलिटीजवर खूप प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात. यापूर्वी जर चोवीसचा प्रश्नपत्र बघितलं तर एन्शियंटवर सर्वाधिक फोकस केलेला आपल्याला दिसून येतं. तर तीन युनिट मित्रांनो एन्शियंटचे आहे. या व्यतिरिक्त परत तीन जे आहे मध्यकालीन मिडिवल history वर आधारित आपल्याला दिसून येतात. आता मध्यकालीन इतिहास सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण मध्यकालीन इतिहास आणि जो मधातला टाइम पिरियड ठरतो ना, या टाइम पिरियडचे जे टर्म्स वगैरे आहे ना त्यावर भरपूरसे आपल्याला प्रश्न जे आहे ते परीक्षेमध्ये येताना दिसून येतात. तिसरं महत्त्वाचा घटक म्हणजे मॉडर्न history आहे. ठीक आहे, आधुनिक भारताचा इतिहास आणि जवळपास आपण बघतो की कुठलं तरी म्हणजे या तीन भागापैकी एक भाग असं असतो ज्यामध्ये मॅक्सिमम फोकस दरवर्षी केलेला असतो. कधी अँशियंटला फोकस असतं, कधी मॉडर्नला असतं, कधी मध्यकालीनला फोकस करून प्रश्न उत्तर विचारलं जातं. ठीक, या व्यतिरिक्त एक युनिट आहे इतिहास लेखनशास्त्र युनिट टेन. ठीक आहे, युनिट टेन आहे इतिहास लेखनशास्त्र. आता हे खूप महत्त्वाचं आहे आणि यावर्षी तुम्ही बघितलेलं असेल की कशा पद्धतीने इतिहास लेखनशास्त्रामध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर जे विद्यार्थी मित्र पेपर टू इतिहास विषयातून परीक्षा टार्गेट करू इच्छित आहे आणि दोन हजार सव्वीसची परीक्षा टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर एक मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. आपल्याला कोणता असा भाग आहे जो व्यवस्थितरित्या करायला हवं आणि ओव्हरऑल या दहा युनिटवर आपण कसं अभ्यास करायला हवं हे सुद्धा आज तुम्हाला कळून येणार. या व्यतिरिक्त Maharashtra SET examination paper two history चं complete course available आहे. यामध्ये डेली आपलं history चं बारा वाजता सेशन होत असतं, रेग्युलर लाईव्ह सेशन होतं. ह्या पर्टिक्युलर कोर्सचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली तर लाईव्ह सेशन असतात पण रेकॉर्डेड सुद्धा सेशन अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त टोटल दहा युनिटच्या मित्रांनो नोट्स अवेलेबल आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपलं प्रॅक्टिसकरिता एम सी क्यूज आहे, पी वाय क्यूज सुद्धा अवेलेबल आहे आपल्याला प्रॅक्टिस व्हावी म्हणून. आणि या कंप्लीट कोर्सची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा हे नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. सो बघा, सर्वप्रथम आपण युनिट वनकडे वळूया. युनिट वन, युनिट टू आणि युनिट थ्री हे तीनही युनिट जे आहे प्राचीन इतिहासांवर आधारित आहे. तर प्राचीन इतिहासामध्ये जे शब्दावली आपण वापरतो यावर अनेकदा फोकस केलेला आपल्याला दिसून येतं. प्राचीन साहित्य हे खूप महत्त्वाचं आहे, तर साहित्यावर देखील प्रश्न असतं, अभिलेखांवर देखील प्रश्न आपल्याला दिसून येतं, है ना. अभिलेखांवर देखील आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येतं. वैदिक टाइम पिरियड असू द्या, ताम्रपाषाण युग असू द्या, महापाषाण असू द्या किंवा उत्खननाच्या पद्धती असू द्या, हे सगळेच प्रश्न इथे उपस्थित होतात अँशियंट युनिटमध्ये. प्राचीन इतिहास जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा नक्कीच हे असे महत्त्वपूर्ण घटक आहे. जर इतिहासाचे विद्यार्थी आहोत तर नक्कीच सुरुवात शब्दावली, साहित्य, अभिलेख, उत्खनन कशा प्रकारे पद्धती आहे हे सगळंच आपल्याला अभ्यास सुरुवातीला करायचा आहे. आणि हा जेव्हा अभ्यास आपल्याला झालेलं तेव्हा आपण स्पेसिफिक युनिटकडे आपण वळणार आहोत. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते, महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयाची बॅच आपण सुरू करीत आहोत चौदा तारखेपासून. चौदा जुलैपासून history ची बॅच मित्रांनो सुरू होत आहे आणि यामध्ये आपण घटक दहा इतिहास लेखन शास्त्रापासून इतिहास लेखन शास्त्र या पर्टिक्युलर युनिटपासून आपण सुरुवात करणार आहोत. सो चौदा तारखेपासून बॅच सुरू होत आहे. आपण आजच या ऑफिशियल्स नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टू history च्या बॅचला जॉईन करून घ्या. यावर्षी आपण एक वेगळ्या पद्धतीने आणि सोबतच संपूर्ण परीक्षेला समोर ठेवून अभ्यासाला सुरुवात करीत आहोत. आणि जर तुम्ही आज जरी कोर्सला जॉईन केलेलं तरी नक्कीच मित्रांनो आपल्याला वन इयर्सची व्हॅलिडिटी आहे, म्हणजे पुढील सेट परीक्षा होतपर्यंत तुमच्यासाठी हा कोर्स जे आहे ते व्हॅलिड असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, वेळ जाऊ दे नाही आणि सगळ्यात शेवटी दोन तीन महिन्यासाठी आपण जॉईन करण्यात काहीच अर्थ नाही. जर सुरुवातीपासून अभ्यासाला आपण लागलेलो तर एक प्रेशर जे आहे ते आपल्या वर कमी होत राहतं आणि सुरळीतपणे सगळ्याच अभ्यास होत असतो. मग पेपर वन, पेपर टू आणि इतर जर आपण वर्किंग जरी असेल किंवा एक स्टुडंट असेल किंवा शिक्षक म्हणून जरी आपण काम करत असेल तरीही तुम्हाला खूप जास्त वेगळं एफर्ट्स करण्याची आवश्यकता नाही जर तुम्ही आतापासूनच सुरुवात केलेली. आणि हेच जर तुम्ही परीक्षेला सहा महिने आहे, नोटिफिकेशन येईल, नंतर आम्ही जॉईन करू, ह्या सगळ्या भानगडीत पडलं तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना चार पाच महिन्यामध्ये खूप जास्त मग प्रॉब्लेम होत असतं. काय सुरू, कसं सुरू हे सगळं मग तुम्हाला कळून येत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, चौदापासून बॅच सुरू करीत आहोत. विषय आहे इतिहास लेखन शास्त्र, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, आताच नाही. समोर इंटरव्ह्यूला गेले तरीही इतिहास लेखनावर कधीही प्रश्न येईल आले तरी तुम्ही त्याला आन्सर करू शकता. सो इतिहास लेखन शास्त्रामध्ये सर्वप्रथम महत्त्व मी सांगणार, इतिहासातील वस्तुनिष्ठता, पूर्वग्रह काय आहे आणि या संबंधित सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्षेत्रीय इतिहास, आधुनिक प्रणाली किंवा काय याचं ओपिनियन आपल्याला बनताना दिसून येतं आणि वर्तमान भारतीय इतिहास लेखनासंबंधित कशा प्रकारे सब्जेक्ट आपण चूज करीत असतो, नोट्स काढणे काय आहे, हे साहित्यिक चोरी काय असतं किंवा इतिहास लेखनामध्ये सकारात्मक नकारात्मक काय आहे, मार्क्सवादी इतिहास लेखन आपल्याला कशाला म्हणायचं, चक्रीय सिद्धांत काय आहे, ठीक आहे, टॉयनबीने काय सांगितलेलं आहे, ठीक आहे, हे सगळं आपल्याला काय करायचं आहे युनिट दहामध्ये. इवन युनानी रोमन जे आहे यांचं सुद्धा आपल्याला इतिहास लेखन अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, सबल्टन्स असू द्या, हे सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण जुळणार आहोत चौदा जुलैपासून, त्यामुळे चौदा जुलैपासून तुम्ही स्पेसिफिकली याला जॉईन करून घ्या. आता येऊया तीन घटक तुम्हाला एन्शियंटचे सांगू इच्छिते की काय एन्शियंटचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वप्रथम सोर्सेसच्या बद्दल अभ्यास करायचा. आता बघा लक्षात घ्या, सोर्स जर आलेलं तर यामध्ये साहित्यिक स्रोतांना आपल्याला अभ्यास करावा लागेल, कारण साहित्यिक स्रोत खूप महत्त्वाचं ठरते. साहित्यिकच नाही तर पुरातत्वीय स्रोत देखील स्थळ खूप महत्त्वाचे ठरतात, याला अभ्यास करायचं आणि विदेशी विवरण हे तीन घटक इथून आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर सरळ आपण पाषाण काळ संपूर्ण अभ्यास करूया. नंतर ताम्रपाषाण आणि महापाषाणाकडे वळूया. महापाषाणासंबंधित अनेक प्रश्न दोन तीन वर्षापासून मेनली फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. Then Sindhu घाटी सभ्यता. आता सिंधू घाटी सभ्यतेतील आपल्याला मोहनजोदडो, लोथल हे माहीत असतं, त्यामुळे असं वाटतं एवढंच काय मॅडम? नाही, फक्त इतकंच विचारलं असतं तर सगळेच विद्यार्थी मित्र आपले महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झाले असते, बरोबर? त्यामुळे सिंधू सभ्यतेचा उदय कसा झाला, नामकरण कसं झालं, त्याचं ऱ्हासाची काय कारणे आहे, त्यांच्या ऱ्हासाबद्दल कोणी काय ओपिनियन दिलेलं आहे, ठीक आहे, समाज कसा होता, अर्थव्यवस्था कशी होती, धर्मासंबंधित काय माहिती आहे, प्रमुख स्थळ कोणते आहे, प्रमुख स्थळातून काय असं मिळालेलं आहे, इथपर्यंतचा भाग अभ्यास करावा लागतो. क्लिअर? यानंतर आपण वैदिक तथा उत्तर वैदिक संस्कृतीकडे वळूया. आता बघा, वैदिक संस्कृती आणि पहा वैदिक संस्कृती आणि उत्तर वैदिक संस्कृती जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा आहे तर एक तुलनात्मक दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करावा लागेल की वैदिक टाइम पिरियडमध्ये कसं समाज होतं, उत्तर वैदिक काळामध्ये कसं बदललं, अर्थव्यवस्था इथे कशावर आधारित होती आणि उत्तर वैदिक काळामध्ये काय चेंज झालं. असं कम्पॅरेटिव्ह वेमध्ये जर केलं ना तर या टॉपिकमधून कुठलाही प्रश्न विचारलं तर तुम्ही आन्सर करू शकणार. यानंतर राज्यशासन व्यवस्था म्हणजे महाजनपद, सोळा महाजनपदांचा अभ्यास करूया. इतकंच नाही तर इथे जैनिझम, बुद्धिझम आणि आजीवक संप्रदाय, आता यावर्षी तर नाही, लास्ट इयर तर भरपूर प्रश्न इथून आलेले आपल्याला दिसून येतात. सो मित्रांनो, हे इतकं संपवल्यानंतर आपण युनिट टू कडे जाऊया. युनिट टू मध्ये आपण बघा जैनिझम, बुद्धिझम आपण युनिट वन मध्ये अभ्यास केलेला. आता इतकंच का मॅडम? नाही. त्यानंतर समोर आपण जाऊया कशामध्ये, सिकंदर यांच्याविषयी अभ्यास करून मौर्य साम्राज्याचं उदय कशा प्रकारे झालं, राज्यशासन व्यवस्था कशा प्रकारे होती, स्पेशली अशोक यांचं शिलालेखांवर यावर्षी देखील प्रश्न आलेलं, यापूर्वी देखील बहुधा विचारलेलेच आहे. मौर्यकालीन समाज, अर्थव्यवस्था, भाषा स्पेशली आपण अभ्यास करूया, कला, वास्तुकला, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी अभ्यास केल्यानंतर कशा प्रकारे मौर्य साम्राज्याचं पतन झालेलं आणि पतनानंतर क्षेत्रीय शक्ती कशा प्रकारे आपल्या पाय पसरवायला सुरुवात करतात हे आपण बघणार आहोत. आणि यातूनच आपण शुंग, कण्व, सातवाहन आणि वाकाटकांचा इथे अभ्यास करूनच घेऊया. काय म्हटलं मी, शुंगवंश इथे अभ्यास करूया, कानवायन किंवा कण्व वंश, आणि कण्वानंतर आपण वाकाटकांचा अभ्यास करूया. वाकाटकांचा अभ्यास झाला की सातवाहनांवर आपण वळूया.
क्लिअर आहे? बरं, यानंतर इथे क्षेत्रीय राज्यामध्ये देशी झालं, विदेशी सुद्धा अभ्यास करूनच घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, म्हणजे दोन पार्ट करून अभ्यास करून घेतलं की आपण मोकळे झालो. त्यानंतर संगम लिटरेचर आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि ऑब्व्हियसली रोमनांसोबत जो व्यापार होता हा रोमनसोबत व्यापार आपल्याला अभ्यास करणं जरा महत्त्वाचं ठरतो. यानंतर काय अभ्यास करणार? गुप्त काळात या गुप्तकालीन मंदिर स्थापत्यकला आहे, गुप्तकालीन संपूर्ण राजनैतिक व्यवस्थेचा अभ्यास करणार, समाज, कृषी, अर्थव्यवस्था, भू राजस्व जी आहे याविषयी स्पेशली आपण अभ्यास करणार आहोत. आणि हर्षवर्धनच्या टाइम पिरियडमध्ये जायचं आहे आपल्याला. आणि हर्षवर्धनचं टाइम पिरियड झालं की समोर मग क्षेत्रीय राज्यांचं उदय बघूया, ज्यामध्ये गंग, कदम है ना, पश्चिम पूर्व चालुक्य, राष्ट्रकूट, then Gurjar Pratihara है ना, हा बंगालचे पाल आहे, सेन, कामरूपचे वर्धन आहे, then ओडिसाचे गजपती वगैरे आपण अभ्यास करूया. हे सगळं आपण अभ्यास केल्यानंतर थोडं आपण समोर जाऊ. युनिट तीन जे आहे, आता इथे शिक्षण सुद्धा आपल्याला विचारलं जातं आणि यामध्ये एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ब्राह्मण धर्माचा विकास आपल्याला अभ्यास करायचा आहे. इथे शैववाद आणि वैष्णववाद हा एक महत्त्वाचा घटक इथे निर्माण होतो, तर याला आपण अभ्यास करूया. बरं, एवढंच अभ्यास करायचं का? नाही, या समोर आपण जाणार आहोत युनिट चार मध्ये. आता मित्रांनो, युनिट तीन पर्यंतचा भाग आपला एन्शंट हिस्ट्रीवर आधारित आहे. भरभरून एन्शंट हिस्ट्रीचा आपण अभ्यास करून घ्यायचं. पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे चौदा जुलैपासून जर आपण बॅच सुरू करीत आहोत तर सुरुवात आपलं इतिहास लेखन शास्त्रापासून होणार. का बरं? कारण हा स्पेसिफिक भाग विद्यार्थ्यांना एकतर काहीच कळत नाही. एन्शंटचा भाग भरभरून तुम्ही अभ्यास केलेला असता आणि भरपूर विद्यार्थ्यांना भरपूर कल्पना असतात. एन्शंट history, मिडेवल history आणि मॉडर्न आपण जवळपास इवन महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा आपण वाचून आहो, आपल्याला सगळं कल्पना त्याविषयी असते, नसेल तरी काहीतरी तरी माहिती असतातच, बरोबर? त्यामुळे जे माहिती नाही आपण अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाणार अशा प्रकारचं तुम्ही लक्षात घ्या. आणि चौदा तारखेपासून बिलकुल तुम्हाला एक तास पेपर वनसाठी द्या आणि एक तास पेपर टूसाठी द्या, ठीक आहे. बाकी तुम्ही वर्किंग असाल तर वर्क करा, काही प्रॉब्लेम नाही, पण सुरुवातीपासून अभ्यास करा. याचा परिणाम असा होतो की जेव्हा शेवटी परीक्षा येतं ना तेव्हा एक प्रेशर जे मित्रांनो आपण म्हणतो ना ते राहत नाही, ठीक आहे. चलो, तर इथून बघा unit four, then unit five and unit six हे तीनही युनिट आधारित आहे मध्यकालीन इतिहासावर. तर सर्वप्रथम जसं अँशियंटचं सोर्स आपण अभ्यास करतो ना त्याचप्रमाणे मध्यकालीन इतिहासाचे सोर्स आपण अभ्यास करूया. झालेला अभ्यास करून त्यानंतर आपण येऊया पर्टिक्युलर दिल्ली सल्तनतवर. आणि दिल्ली सल्तनतमध्ये गुलाम वंशाचा आपण अभ्यास करूया, आपण इथे खिलजींचा अभ्यास करूया, इथे तुघलकांचा अभ्यास करूया, इथे आपण सय्यद वंश जे आहे आणि लोधी यांचा अभ्यास करून झालं की समोर जाऊया. कुठे जाणार आपण? सरळ जाऊया. मुघल साम्राज्याची पायाभरणी कशी झाली, इथे बाबरचा आपण अभ्यास करूया. बाबरचा अभ्यास करून झालं की हुमायूवर येऊया. Then आपण जाऊया अकबरांवर. अकबर झालं की जहांगीरवर येऊया. ठीक आहे, जहांगीरचा आपण अभ्यास करणार आहोत. जहांगीरचा अभ्यास करून झालं की शहाजहानकडे वळणार. शहाजहानचा अभ्यास करून झालं मित्रांनो की नंतर औरंगजेब. आता औरंगजेब यांचा मृत्यू होतो सतराशे सात, सतराशे सात पासून नंतर आपल्याला बघायचं आहे एटीन फिफ्टी एट पर्यंतचा लेटर पिरियडमध्ये कशा प्रकारे मुघल शासक झाला आणि कशा प्रकारे मुघल साम्राज्याचं विघटन झालेलं. इतकं जेव्हा अभ्यास करून घेतलेलं नंतर जाऊया विजयनगर साम्राज्याकडे. विजयनगर बहामनी. आता विजयनगरमध्ये संगम वंश आहे, सालुव आहे, तुलुव आहे आणि अरवीड वंश आहे. यांचा अभ्यास करून बहामनी आणि पादशाहींचा अभ्यास करून घेऊया. नंतर मराठ्यांचं उदयकडे वळूया आपण आणि संपूर्णतः पेशवाईपर्यंत आपण अभ्यास पर्टिक्युलर युनिट फोरमध्ये करून करून घेणार आहोत. आता युनिट फोर अभ्यास केलेलं मॅडम, तर याचं प्रशासनाचं काय? कारण प्रशासनातून आम्हाला प्रश्न येताना दिसून येतं आणि जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा आम्ही कन्फ्यूज होऊन जातो. तर युनिट पाच मध्ये आपण प्रशासन अभ्यास करूया. दिल्ली सल्तनतचं प्रशासन आणि कुठलंही प्रशासनाचं जेव्हा आपल्याला अभ्यास करायचं असतं तेव्हा केंद्रीय प्र प्रशासन, प्रांतीय प्रशासन आणि स्थानीय प्रशासनाचा आपण अभ्यास करतो. क्लिअर होत आहे? बरं, तर दिल्ली सल्तनतचं प्रशासन, then मुघलांचं प्रशासन, विजयनगरचं प्रशासन, बहामनींचं प्रशासन हे सगळं आपल्याला अभ्यास करायचा आहे. कुठे? युनिट पाच मध्ये. यानंतर जाऊया आपण युनिट सहाकडे. इथे पूर्णतः समाज संस्कृती, समाजाची रचना कशी होती, सुफीवादांविषयी आपण अभ्यास करणार आहोत. भक्ती आंदोलन याला सुरुवात कसं झालं हे इथे अभ्यास करून घेऊया. Then इथून समाजाचं वर्गीकरण तर आपल्याला बघावंच लागेल, कृषक वर्ग, ठीक आहे. हे छोटे छोटे टॉपिक आपण अभ्यास करून स्त्री विषयी काय इथे आपल्याला स्थिती दिसून येतं, शिक्षणाचा विकास कसं झालेलं, इवन इथे चित्रकारी आपल्याला पाहावं लागतं. ठीक, इंडो इस्लामिक वास्तुकला, then Maratha दुर्ग देखील आपल्याला युनिट क्रमांक जे सहा आहे त्यामध्ये अभ्यास करावे लागते. आता इथे आपलं काय समाप्त होत आहे? मध्यकालीन इतिहास. आता एन्शियंटच्या तीन युनिट समजून झालेल्या आहे, कसं आपल्याला समोर जायचं आहे. मध्यकालीनचं तुम्हाला सांगितलेलं की कशा प्रकारे साहित्यिक स्रोत दिल्ली सल्तनतपासून एकदम आपल्याला पेशवाईपर्यंत अभ्यास करावा लागेल. त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास आपण बघतो युरोपियन कंपनीच्या. आता बघा काय होतं, अँशियंटचे सोर्सेस, मिडिवलचे आणि मॉडर्नचे सुद्धा सोर्सेस, जसं न्यूजपेपर झाले, ग्रंथ झाले, ठीक आहे, रिटर्न जे ग्रंथ आहे यातून देखील प्रश्न विचारलं जातं. त्यामुळे हा सुद्धा एक महत्त्वाचा टॉपिक निर्माण होतं है ना. बरं, इतकं झालं. त्यानंतर काय करूया, युरोपियन कंपनीचं आगमन अभ्यास करूया. ठीक आहे. त्यानंतर प्रमुख राज्य, ठीक आहे, ब्रिटिश संबंधित बंगाल अवध कशा प्रकारे एकेकांना आपण बघतो, कुठे तैनाती फौज लावलेलं, कुठे आंग्ल मराठा युद्ध होणार, कसं आंग्ल सिख युद्ध होणार है ना, हे कसं प्रकारे घडतं हे सगळं तुम्हाला इथे मी युनिट सेवनमध्ये सांगणार. त्यानंतर विद्रोह एटीन फिफ्टी सेवनचं. बरं, विद्रोह झालं. त्यानंतर आपण ईस्ट इंडिया कंपनीच्या अधीन कशा प्रकारे विकास झालेलं सेवन्टीन सेवन्टी थ्रीचं रेग्युलेटिंग ॲक्टपासून तर एटीन फिफ्टी एटचा जो राणीचा जाहीरनामा आहे ना तिथपर्यंतचा पार्ट आपल्याला इथे कव्हर करायचं असतं. बरं, इतकं कव्हर करून झालेलं. त्यानंतर संविधानिक परिवर्तनामध्ये एकोणीसशे नऊ पासून तर एकोणीसशे पस्तीस पर्यंत मोर्ले मुंटो सुधारणा कायद्यापर्यंत एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार अधिनियम जो आहे तिथपर्यंतचा भाग आपण अभ्यास करणार. आता आधुनिक जेव्हा आपण सुरुवात करूया ना, एक क्रोनॉलॉजिकल फॉर्ममध्येच आपल्याला जावं लागतं. काय होतं, एक घटनाक्रम तुम्हाला जर क्रोनॉलॉजिकल सांगण्यात आलेला तर तुम्हाला ते जास्त इफेक्टिव्हली लक्षात राहतं. आता हे झाल्यानंतर युनिट आठ बघा, हे पूर्णतः आधुनिक भारताचा आर्थिक इतिहासावर आधारित आहे. कशावर? आधुनिक भारताचा आर्थिक इतिहास. युनिट कोणती आहे? आठ. आर्थिक इतिहास ही आपली युनिट आठ आहे. इथे काय आपल्याला दिसून येतं, कृषीचं विस्तार कसं झालं, कृषीला वाणिज्यिक स्वरूप कसं प्राप्त झालं, भूराजस्व कशा प्रकारचं होतं, उद्योग असू द्या, हस्तकला असू द्या, याचं कशा प्रकारे ऱ्हास झालेलं, कारखाना कानून काय आहे, ठीक आहे, हे सगळं. Then banking system है ना, रेल्वेचं विकास कसं झालेलं, हे सगळं युनिट आठचं भाग आहे. म्हणजे ओव्हरऑल जर सांगायचं झालेलं तर आधुनिक भारताचा आर्थिक इतिहास हा युनिट आठ आहे. ठीक आहे. इथे दुष्काळ, दुष्काळ आयोग जे आहे, then newspaper संबंधित आपल्याला अभ्यास करावं लागतं. हे सगळं घटक आपल्याला या स्पेसिफिक युनिटमध्ये कव्हर करायचं आहे. त्यानंतर आपण येऊया युनिट नाईनमध्ये. युनिट नाईनवर आलो तर आपलं लक्षात येतं की कशा प्रकारे या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये राष्ट्रवादाची भावना जी आहे ती आपल्याला उदय होताना दिसून येतं, उत्थान होताना दिसून येतं. बरं, मग आपण काय करायचं, आपण सरळ eighteen eighty five Indian National काँग्रेसची स्थापनापासून तर एकोणीसशे वीस पर्यंतचा टाइम पिरियड पहिल्या पार्टमध्ये अभ्यास करू.
ठीक आहे. हां, तर यामध्ये स्वदेशी आलं, then एकोणीसशे वीस पासून तर एकोणीसशे वीस पासून तर एकोणीसशे बेचाळीस पर्यंतचा भाग अभ्यास करूया. नंतर एकोणीसशे बेचाळीस पासून तर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा पाठ, असे पाठ करून करून आपल्याला युनिट नाईनचा अभ्यास करायचा आहे. बरं, इतकं झाल्यानंतर दलित आंदोलन आणि सोबतच स्त्रियांचं काय पर्टिक्युलर रोल होतं या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये, संविधानाचं काय वैशिष्ट्य आहे, स्वतंत्रता, विभाजन आणि या विभाजनात कशा प्रकारच्या समस्या निर्माण झालेलं हे आपल्याला बघावं लागतं. आणि इथून आपण बघतो पंचशील तत्व काय आहे, then अर्थव्यवस्थेचं निजीकरण किंवा खाजगीकरण कशा प्रकारे झालेलं, ग्लोबलायझेशन कशा प्रकारे झालेलं, हे सगळं मित्रांनो इथे युनिट नाईनमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे विचार करा एन्शियंट टाइम पिरियडपासून आधुनिकपर्यंत आणि या व्यतिरिक्त प्लस पॉईंट इतिहास लेखनशास्त्र. सो अशा प्रकारच्या ओव्हरऑल टेन युनिट्स आपल्याला चौदा जुलैपासून सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छिते चौदा जुलैपासून युनिट टेन आपण स्टार्ट करणार आहोत. युनिट टेन हा इतिहास लेखन शास्त्र यावर आधारित आहे. आणि मित्रांनो कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही कोर्सला जॉईन करा. वन इयर्सची व्हॅलिडिटी आहे. सगळ्यात महत्त्वाचा पेपर वन इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे दोनही पेपरचा आपलं शंभर टक्के अभ्यास जो आहे तिथे होताना आपल्याला दिसून येईल. नक्कीच व्हिडिओ लेक्चर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत हा मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.